Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. वाव सीमा या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे 65 वर्षानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी बुद्धादित्य राजयोग निर्माण होणार आहे. त्यामुळे 14 जानेवारी 5 राशींचे भाग्य पलटणार आहे. योग मैत्रिणींनो, तुम्हाला सांगायचे आहे की 65 वर्षानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी बुद्धादित्य राजयोगांचा शुभ संयोग होणार आहे. यामुळे 14 जानेवारीला सूर्यदेव आणि कुबेरदेव महाराज यांची विशेष कृपा 5 राशींवर होणार आहे, ज्यामुळे या राशींच्या आयुष्यात मोठ्या आनंदाच्या घडामोडी येणार आहेत. होय मैत्रिणींनो, कुबेर महाराज या राशीवर धनसंपत्तीचा वर्षाव करणार आहेत. 14 जानेवारीपासून 12 पैकी 5 राशी करोडपती होऊन मालामाल होणार आहेत. होय मैत्रिणींनो, ज्योतिषशास्त्रानुसार 65 वर्षानंतर धनु आणि मकर राशीत बुद्धादित्य राजयोग निर्माण होणार आहे, ज्यामुळे या राशींच्या व्यक्तींना पद व प्रतिष्ठा प्राप्त होऊ शकते. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार 2025च्या सुरुवातीला अनेक ग्रह राशी परिवर्तन करत शुभयोग व राजयोग निर्माण करणार आहेत. त्याचप्रमाणे 14 जानेवारी बुद्धादित्य राजयोग देखील तयार होणार आहे. तसेच जानेवारी महिन्यात हा राजयोग 2 वेळा तयार होईल. 14 जानेवारीला सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे आणि बुद्धादित्य राजयोग निर्माण होईल. त्यानंतर 24 जानेवारीला बुध धनु राशीत सूर्यांच्या सोबतीने गोचर करतील आणि पुन्हा एकदा हा योग तयार होईल. आणखी एकदा बुद्धादित्य राजयोग निर्माण होणार आहे. दोनदा राजयोग निर्माण झाल्यामुळे या 5 राशींचे नशीब चमकू शकते. त्याचप्रमाणे या राशींना आकस्मिक धन लाभू आणि प्रगतीने योग निर्माण होत आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार आदित्य म्हणजे सूर्य होय. अशा प्रकारे कुंडलीत सूर्य आणि वधू बुध या दोन ग्रहांचा एकत्रित अस्तित्व असतो तेव्हा बुद्धादित्य राजयोग निर्माण होतो. बुद्धादित्य योग ज्या भागात अस्तित्वात असतो त्या भावाला तो मजबूत बनवतो. कुंडलीत बुध आणि सूर्याच्या एकत्रित अस्तित्वामुळे विशेष फळ मिळते. जेव्हा एखाद्या व्यक्तीला कुंडलीत बुधादित्य योग निर्माण होतो तेव्हा त्याला धन, सुख, सुविधा, वैभव आणि मान सन्मान मिळतो. तर चला या व्हिडिओत पुढे जाऊन जाणून घेऊया की 65 वर्षानंतर मकर संक्रांतीच्या वेळी बुध आदित्य राजयोग निर्माण झाल्यामुळे कोणत्या 5 राशींना त्यांचा लाभ मिळेल. व्हिडिओत पुढे जाण्या अगोदर सूर्यदेव भगवान आणि कुबेर महाराजांच्या खऱ्या आशीर्वादाने आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर व्हिडिओ चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आपले वाव सीमा हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे, ज्यामुळे प्रभूचे आशीर्वाद तुमच्या सर्व भक्तांवर कायम राहतील. चला तर मग जाणून घेऊया या नशीबवान आणि भाग्यशाली राशींच्या बद्दल. त्यांच्या राशीत बुध आदित्य राजयोग निर्माण होणार आहे. नंबर 1, मकर रास. मकर राशींच्या जातकासाठी बुधादित्य राजयोगांचा निर्माण होणे अनुकूल ठरू शकते. होय, हा राजयोग तुमच्या राशीत लग्न भागात निर्माण होणार आहे. कुबेर महाराजांच्या विशेष कृपेमुळे तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. सूर्यदेव आणि कुबेर महाराजांच्या कृपेमुळे धनु कमावण्याचे अनेक मार्ग तुमच्या समोर उघडतील. लक्ष्मी मातांची कृपा 14 जानेवारीपासून तुमच्यावर राहील. कर्जांशी संबंधित समस्यांचा बुध आदित्य राजयोगांच्या शुभ दृष्टिकोनातून निवारण होऊ शकतो. 14 जानेवारीला जन्म असलेल्या जातकांसाठी बुध आदित्य राजयोग अधिक शुभ असेल, कारण लक्ष्मी माता या राशींवर भरपूर कृपा करतील. त्यामुळे दीर्घकाळाच्या समस्या संपुष्टात येतील आणि एखादी मोठी इच्छा पूर्ण होईल. ज्या जातक पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करतात त्यांना मोठा फायदा होईल आणि त्यांचा व्यवसाय देश विदेशात पसरलेला असेल. तुमच्या आर्थिक समस्यांना निवारण होईल आणि धन लाभांचे अनेक मार्ग तुमच्यासमोर उघडतील. जर तुम्ही दीर्घकालीन प्रवासाची योजना आखत असाल तर ती या काळात पूर्ण होईल. बुध आदित्य राजयोग निर्माण होताच तुम्हाला तुमच्या मुलांकडून आनंदाची बातमी मिळेल. 14 जानेवारीनंतर तुमच्या घरात मोठा मंगल कार्य होऊ शकतं. ज्या जातकांशी लग्न जानेवारी महिन्यात होणार आहे त्यांना लक्ष्मी मातेचे आशीर्वाद लाभतील आणि त्यांच्या जीवनात प्रेमाचे साधन वाढेल. ज्या जातकांची बराच काळ स्वतःचे वाहने किंवा गाडी घेण्याचे स्वप्न राहिले आहे त्यांची स्वप्न या काळात पूर्ण होईल. कोर्ट कचेरीत चालू असलेले प्रकरण तुमच्या बाजूने निकाली निघेल. तुमच्या करिअरमध्ये अनेक मार्ग घडतील, त्यात तुम्हाला यश मिळेल. होय मैत्रिणींनो, बुधादित्य राजयोग तुमच्यासाठी अत्यंत शुभ राहील, कारण हा काळ तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी ठरणार नाही. नव्या पाहुण्यांच्या आगमनामुळे तुमच्या घरात आनंदाचाच आनंद राहील. लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर अशाच प्रकारे राहील असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही. किंवा 65 वर्षानंतर मकर संक्रांतीला निर्माण झालेला राजयोग तुमच्यासाठी अत्यंत शुभ ठरेल. मैत्रिणींनो, या वेळेचा पूर्ण फायदा घ्या आणि हा काळ तुमच्या हातातून जाऊ देऊ नका.
धनरास. धनुराशींच्या जातकांना सांगते की 65 वर्षानंतर मकर संक्रांतीला निर्माण झालेला बुधादित्य राजयोग लाभदायक ठरू शकतो. योग मैत्री होय मैत्रिणीनो, कारण हा राजयोग तुमच्या राशीत दुसऱ्या भागात निर्माण होईल. त्यामुळे या काळात तुम्हाला आकस्मिक धनलाभ होऊ शकतो. सूर्यदेव आणि कुबेर महाराजांच्या कृपेने तुमच्या करिअरवर जबरदस्त सकारात्मक परिणाम होईल. 14 जानेवारीपासून धनुराशींच्या जातकांसाठी हा काळ लकी ठरेल. धनुराशींसाठी हा काळ अत्यंत लाभदायी ठरेल. या काळात तुमच्या आयात जबरदस्त वाढ होईल. तुमच्या नोकरी आणि करिअरमध्ये प्रगतीचे योग बनतील. एकाच वेळी तुम्हाला अनेक नोकरींच्या संधी मिळू शकतात. नोकरीमध्ये पदोन्नती होईल आणि बॉस तुमच्या कामाची भरपूर प्रशंसा करतील. भाग्य तुमच्यासोबत पूर्णपणे असेल. यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल, मान सन्मान मिळेल. तुम्ही एखादा खास प्रोजेक्टमध्ये यशस्वी व्हाल आणि व्यवसायात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. होय मैत्रिणींनो, तुम्ही ट्रिपवर जाऊ शकता आणि जीवनात अनेक आनंद तुम्हाला मिळू शकतात. विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप लाभकारी ठरेल. बुधादित्य राजयोगांच्या शुभ दृष्टिकोनामुळे तुमचे आरोग्य उत्तम राहील आणि प्रेम जीवनात आनंदच आनंद राहील. बुधादित्य राजयोगामुळे तुमच्या नशिबात वृद्धी होईल आणि धार्मिक कार्यांच्या प्रती तुमची रुची वाढेल. कोर्ट कचेरीचे प्रकरण निकाली निघणे तुमचे आध्यात्मिक कार्यामध्ये रुची वाढेल. धनुराशींच्या जातकांसाठी मनासारखी नोकरी मिळण्याचे योग बनत आहेत आणि विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप लकी ठरेल. करिअर आणि व्यवसायात तुम्हाला यश आणि धन लाभ होऊ शकतो. धनुराशींच्या जातकांसाठी बुधादित्य राजयोग खूप लाभदायक ठरेल. मेष रास. मेष राशींच्या जातकांसाठी मकर संक्रांतीला 65 वर्षानंतर बुधादित्य राजयोग निर्माण होणार आहे आणि हा काळ तुमच्यासाठी अत्यंत लकी ठरेल. माता भगवतीचा विशेष कृपेने तुमच्यावर आशीर्वाद राहील. कुबेर महाराज तुमच्यावर धनाची वर्षा करतील. 14 जानेवारीपासून तुमचे नशीब बदललेले मेष राशींच्या जातकांसाठी बुधादित्य राजयोग लाभप्रद ठरेल. आता समजलं का, कुबेर महाराजांच्या कृपेने आणि बुधादित्य राजयोगाने तुमच्या जीवनात अपार आनंद, यश येऊ शकतं. त्याचबरोबर कारण हा राजयोग तुमच्या राशींच्या भाग्य आणि कर्मभागात निर्माण होणार आहे. त्यामुळे काय या काळात तुम्हाला कार्यामध्ये नशीबवान साथ मिळू शकते. माता लक्ष्मीच्या कृपेने 14 जानेवारीपासून तुम्ही धनाने समृद्ध व्हाल. 14 जानेवारीला निर्माण झालेल्या बुधादित्य राजयोगामुळे मेष राशींच्या लोकांना आर्थिक लाभ होईल आणि करिअर व व्यवसायात वृद्धी होईल. पारिवारिक जीवन आनंदी राहील आणि तुम्हाला भूमी आणि भवनांचा लाभ होऊ शकतो.
मेष राशींच्या जातकांसाठी समस्या दूर होतील आणि घर परिवारात आनंदाचे वातावरण राहील. आर्थिक स्थिती सुधारेल आणि चारही बाजूंनी धनलाभ होईल. व्यवसाय करणाऱ्या व्यवसायात अपार धन लाभ होईल. नोकरी करणाऱ्यांना 14 जानेवारीला नोकरी संबंधित मोठी खुशखबर मिळू शकते, जसे की प्रमोशन होऊ शकते किंवा वेतनवाढ होऊ शकते. ज्या कामात तुम्ही हात घाला त्यात यश मिळेल आणि कुटुंबातील समस्या सोडवल्या जातील. या काळात नवीन मालमत्ता किंवा वाहन खरेदी करू शकता. विवाहाचे संबंध पक्के होतील आणि प्रेमसंबंधासाठी 14 जानेवारीचा दिवस अत्यंत अनुकूल ठरेल. सर्व अडकलेले कामे पूर्ण होतील. तुम्हाला काही सरकारी काम मिळू शकते. माता लक्ष्मीच्या कृपेने मेष राशींच्या जातकांसाठी मकर संक्रांतीचा दिवस खूप शुभ ठरेल. या दिवशी तुम्ही कोणतेही काम हातात घेतल्यास ते यशस्वीपणे पूर्ण होऊ शकता. तुम्हाला बराच काळ थांबलेला पैसा परत मिळेल. व्यापाऱ्यांना अचानक धन लाभ होईल आणि तगडा फायदा होईल. आरोग्याच्या बाबतीत वृद्धींचे आरोग्य उत्तम राहील. सूर्यदेवांच्या कृपेने 14 जानेवारीचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत लकी ठरेल. 65 वर्षानंतर निर्माण झालेला बुधादित्य राजयोग तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी ठरणार नाही. सिंह रास. सिंह राशींच्या जातकांसाठी 55 वर्षानंतर निर्माण झालेला बुधादित्य राजयोग वरदानापेक्षा कमी ठरणार नाही. माता लक्ष्मी तुमच्यावर मेहरबान राहतील, ज्यामुळे तुमची मनोकामना पूर्ण होईल. बुधादित्य राजयोगांच्या शुभ प्रभावामुळे त्यांच्या जीवनात सुखसुविधा वाढतील. परीक्षा तयारी करणाऱ्यांना चांगल्या बातम्या मिळतील. सूर्यदेवांच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती उत्तम राहील. 14 जानेवारीपासून जन्मदिन असलेल्या सिंह राशींच्या जातकांसाठी सामान्य स्थिती राहील. या काळात कला आणि सर्जनशील क्षेत्रात काम करणाऱ्यांना चांगले परिणाम मिळतील. माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला रोजगार सुरू करण्याची संधी मिळू शकते. मैत्रिणींनो, तुम्हाला सल्ला दिला जातो की कोणत्याही प्रलोभनात येऊन चुकीचे काम करू नका, अन्यथा तुम्हाला अडचणींना सामोरे जावे लागू शकते. 14 जानेवारीपासून व्यापाऱ्यांना चांगला नफा होईल आणि तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात सकारात्मक परिणाम मिळतील. सिंह राशींच्या जातकांना माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्ही भरभराट कराल. बुध आदित्य राजयोगांच्या शुभ प्रभावामुळे तुम्हाला प्रवासांचे योग येतील. 14 जानेवारीनंतर तुम्हाला लाभ मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही भांडणापासून दूर राहा आणि वाहन चालवताना काळजी घ्या. ज्या जातकांचे पारिवारिक संबंधात मतभेद होते त्यांचीही अंतर संपुष्टात येतील आणि त्यांच्या संबंधामध्ये प्रेमाचे साधन वाढेल. बुध आदित्य राजयोगांच्या शुभ प्रभावामुळे तुम्हाला नोकरीचा शुभ योग ज्या जातकांनी स्पर्धा परीक्षांची तयारी केली आहे त्यांना यश मिळेल. तुम्ही तुमच्या भविष्यावर लक्ष केंद्रित कराल. बुध आदित्य राजयोग तुम्हाला अत्यंत लाभदायी ठरेल. ज्या जातकांच्या विवाहात अडचणी येत आहेत त्यांची ती समस्या दूर होईल. आता लक्ष्मी मातेच्या कृपेने आणि बुध आदित्य राजयोगांचा शुभ प्रभावामुळे तुमच्या जीवनात यश, आनंद आणि भरभराट येईल. 14 जानेवारीपासून तुमचे नशीबच बदलून जाईल. होय, सिंह राशींच्या जातकांनो, परदेशात जाऊन व्यापार करण्याची इच्छा पूर्ण होऊ शकते. कोर्ट कचेरी चालू असलेले दीर्घकालीन प्रकरण आता निकाली निघेल. तुमच्या घरी काही दिवसांसाठी नवीन पाहुणा येऊ शकतो. त्यांचा तुम्ही आदर आणि सन्मान कराल. 14 जानेवारीचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल ठरेल. बुद्ध आदित्य राजयोगांचा संपूर्ण लाभ तुमच्यासाठी अत्यंत शुभ ठरेल. कुंभरास. कुंभराशींच्या जातकांसाठी मकर संक्रांतीचा दिवस खूप खास ठरणार आहे, कारण तुमच्या राशीत लग्न भावात बुध आदित्य राजयोग निर्माण होणार आहेत. कुबेर महाराजांची कृपा तुमच्यावर असेल, त्यामुळे तुमचे विवाहाची चर्चा नक्की होऊ शकते. धन संबंधित समस्या दूर होतील आणि सूर्यदेवाच्या कृपेने तुम्हाला यश मिळेल. माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर असेल. तुम्ही दिनदुगुणी रात चौगुणी प्रगती कराल, जीवनात पुढे जाल आणि यशाचे शिखर गाठाल. तुमची आयात मोठ्या प्रमाणात वाढेल आणि नवीन उत्पन्नाचे मार्ग उघडतील. व्यवसायात लाभ होईल आणि कुटुंबातील सदस्यांचा पाठिंबा मिळेल. तुमचे संबंध अधिक मजबूत होतील. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला लाभ होऊ शकतो. शेअर बाजारात तुम्ही चांगले नाव कमवू शकता. कार्यक्षेत्रात तुम्हाला यश मिळेल. माता लक्ष्मीच्या कृपेने कुंभ राशींच्या जातकांचे सर्व सुख, दर्द आणि त्रास मिटतील. तुमच्या जीवनात अपार आनंद येईल, ज्यामुळे कुंभ राशींच्या जातकांची जीवन बदलून जाईल. कुंभ राशींच्या जातकांसाठी बुद्धादित्य राजयोग अत्यंत फलदायी ठरेल. अपत्य प्राप्तींची इच्छा पूर्ण होऊ शकते. बुधादित्य राजयोग तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल. मकर संक्रांतीला तुम्हाला तुमच्या पित्याकडून काही मोठी खुशखबर मिळू शकते. स्पर्धा परीक्षेच्या तयारीत असलेल्या जातकांना यश मिळेल आणि मनोकामना पूर्ण होईल. मकर संक्रांतीला तुम्ही प्रवासाचे नियोजन करू शकता, ज्यामुळे तुमचा हा प्रवास अत्यंत आनंदी असेल. लक्ष्मी मातेची आणि कुबेर महाराजांची कृपा तुमच्यावर राहील. जानेवारी 2025 पासून तुमचे नशीब बदलणार आहे. कुंभ राशींच्या जातकांसाठी माता लक्ष्मी, कुबेर महाराज आणि सूर्यदेवांची कृपा 14 जानेवारीपासून बरसेल. मैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कृपया कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माहिती आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने सांगा. वाव सीमा या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपले वाव सीमा हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.